गणित दिलेलं बघा, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे व तिसरीच्या तिप्पट आहे. तिन्ही संख्यांची सरासरी 44 आहे, तर पहिली संख्या काढा असा प्रश्न आहे. बघा काय दिलेलं आहे, तर पहिले तुम्हाला तीन संख्या दिलेल्या आहेत. मी मानलं की पहिली संख्या माझी ए आहे, दुसरी संख्या बी आहे आणि तिसरी संख्या काय आहे, सी आहे. तर त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे बघा, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे. मग आता हे काय झालं, गुणोत्तर प्रकारे झाला की पहिली संख्या ही दुसरीच्या म्हटलेलं आहे, तर दुसरीच्या किती आहे, तर दुप्पट आहे. मग जर मी दुसरी संख्या 1 मानली तर ही किती होईल, पहिली संख्या दुप्पट होईल, म्हणजे 2 होईल. बघा पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, व तिसरीच्या तिप्पट आहे, व तिसरीच्या तिप्पट असं दिलेलं आहे, ना की पहिली संख्या ना दुसरी संख्या. अशा कंडिशनमध्ये काय मानायचं की पहिली संख्या काहीच नाही दिलेलं आहे, व म्हणून दिलेलं आहे, तर पहिली संख्येलाच तिसरीच्या तिप्पट मानायचं आहे. थोडंसं लॉजिकली प्रश्न वाचून बघा शांततेने. तर ह्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे व तिसरीच्या तिप्पट आहे. कोणती संख्या, तर पहिली संख्या. मग तिसरीच्या तिप्पट आहे असं म्हटलं तर सी आणि ए, जर तिसरी संख्या सी आहे, तिसरीच्या तिप्पट आहे असं म्हटलेलं आहे, तिसरीच्या तिप्पट. मग जर तिसरी संख्या मी 1 घेतली तर दुसरी संख्या किती होणार आहे, सॉरी पहिली संख्या किती होणार आहे, ह्याच्या 3 पट होणार आहे, म्हणजे 3 3 होईल. मग आता बघा ए बी सी तुम्हाला किंमत कळायला, पण इथे बघा जो कॉमन घटक आहे ए आहे 2, इथे ए आहे 3, पण हे काय आहे, वेगवेगळे आहे. तर मग तुम्हाला समान करावं लागतील. मग तुम्हाला काय करावं लागेल, गुणोत्तर व प्रमाण हे तीन गोष्टींचं काढावं लागेल. मग ए बी सी म्हणजे जो मेन घटक आहे ए हा नेहमी मध्ये ठेवायचा, जो कॉमन घटक आहे तो नेहमी मध्ये ठेवायचा. जसं की मी पहिले बी लिहितो, नंतर ए लिहितो आणि नंतर सी लिहितो. मग आता हा लिहून झाला मध्ये घटक लिहिल्यानंतर. मग बीच्या खाली बी, बीची किंमत किती आहे, तर बीची किंमत आहे 1. एची किंमत किती आहे, ज्यावेळेस बी 1 असेल त्यावेळेस ए किती आहे, त्यावेळेस ए 2 आहे. त्यावेळेस सी दिलाय का, तर नाही दिलाय, मग तो ब्लँक सोडायचा. त्याच्यानंतर आता ए बी सी भरून झाले, कारण की इथे सी नव्हता दिला म्हणून ब्लँक सोडला. इथे पण बघा आता सी आणि एच्या किमती भरू. सी ज्यावेळेस 1 आहे, सी ज्यावेळेस खालच्या लाईनमध्ये लिहायचं, सी ज्यावेळेस 1 आहे त्यावेळेस ए किती आहे, तर 3 आहे. ए किती आहे, 3 आहे. मग त्या ह्याच्यामध्ये बी दिला आहे का, तर मुळीच दिलेला आहे, तो ब्लँक सोडायचा. मग काय करायचं, ही जे ब्लँक जागा आहे ती शेजारच्या संख्येने भरायची, इथे लिहायचं 2. ही जी ब्लँक जागा आहे ती शेजारच्या संख्येने भरायची, म्हणजे इथे लिहायचं 3. आणि काय करायचं, सरळ सरळ गुणाकार, 1 गुणिला 3 3 येतील, 2 गुणिला 3 किती येतील, बेत्रिक 6, आणि 2 गुणिला 1 किती येईल, 2. म्हणजेच तुम्हाला भेटलेलं आहे बीची किंमत 3, सीची किंमत 2 आणि एची किंमत किती, तर एची किंमत 6 भेटलेली आहे. मग तुम्ही ह्याच्यावरनं म्हणू शकता की तुम्हाला ज्या 3 संख्या भेटलेल्या आहेत ए, भेटली आहे 3, बी भेटलेली आहे 6 आणि सी भेटलेली आहे 2. ठीक आहे, सॉरी उलटं झालं. ए किती भेटलेली आहे? ए 6 भेटलेली बघा, ए 6 भेटलेली आहे, बी भेटलेली आहे 3, बी भेटलेली आहे 3 आणि सी भेटली आहे 2. जर तुम्हाला यांची सरासरी काढायची असेल तर तिन्ही संख्यांची बेरीज करून तुम्ही काय करणार, भागीला 3 करणार. मग ह्या तिघांची सरासरी किती येईल? ए अधिक बी अधिक सी भागीला 3, ती सरासरी किती दिलेली आहे? 44. मग ए, बी आणि सी यांची किंमत टाकूया. 6 प्लस 3 प्लस 2, 6 आणि 3, 6 आणि 3 9, 9 आणि 3 11, 9 सॉरी 9 आणि 2 11 बरोबर. इथे किती आहे? 3 हा छेदात आहे, तिकडे पाठवला, 44 गुणिला 3. मग इथे बघा 11 आहे, इथे 11 जो इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. म्हणजे एका एककाची किंमत किती येईल? 44 गुणिला 3 छेदामध्ये 11, 11 1 11, 11 चौक 44, 4 गुणिला 3 म्हणजेच किती आलं? एक एकक बरोबर किती आलेलं आहे? एक एकक बरोबर किती आलेलं आहे? 12. तुम्हाला कोणती संख्या विचारलेली आहे? तर तुम्हाला विचारलेली आहे ए, म्हणजे 6 ही किंमत विचारली, पहिली संख्या काढा म्हटलेलं आहे. मग 1 बरोबर 12 तर 6 बरोबर किती येणार? 6 गुणिला 12, 12 सकून 72 एवढी तुमची पहिली संख्या असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिप अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही एक लिमिट नाही आहे त्याला. आणि त्यामध्ये विशेष बाब म्हणजे तुम्ही 59 रुपयामध्ये ही मेंबरशिप घेऊन माझा पूर्ण कोर्स हा एकाच महिन्यामध्ये संपवू शकता. आणि आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.